सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
आपल्या कानावरती चांगल्या गोष्टी पडल्या तर त्याचा फायदा आपल्या विचारांना होतो आणि आचरणात देखील सकारात्मक बदल होतो. अंधश्रद्धेला माझा विरोध आहे, मात्र श्रद्धेला माझा विरोध नाही. श्रद्धेनं माणूस नम्र होतो, त्यामुळेच तो चांगल्या कामांकडे वळतो. सध्याच्या काळात सकारात्मक गोष्टींना प्रोत्साहन देण्याची गरज आहे. आपल्याला जे मिळालं त्यात समाधान मानलं की आयुष्य अधिक चांगल्या पद्धतीनं जगता येतं. वारकरी संप्रदायामधील ही सकारात्मकता आपल्या समाजाला दिशा देत आहे, असं मत राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलं आहे. सिडको इथे श्री संत शक्तिधाम देवस्थान परिसरामध्ये उभारण्यात आलेल्या वारकरी भवन इमारतीचे लोकार्पण पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्या बोलत होत्या. आमदार सीमा हिरे यांच्या निधीमधनं वारकरी भवन साकारण्यात आलंय. यावेळी व्यासपीठावरती माजी नगरसेविका कावेरी घुगे, गोविंद घुगे, लक्ष्मण सावजी, प्रशांत जाधव, महेश हिरे, भाग्यश्री ढोमसे, प्रतिभा पवार, छाया देवांग, राकेश दोंदे, पुष्पा आव्हाड, रोहिणी नायडू आदी उपस्थित होते. नाशिक हे आध्यात्मिक शहर आहे, त्यामुळे या शहरामधील शक्तिधाम असलेल्या या परिसरात आधुनिक सुविधांसह प्रशस्त असे वारकरी भवन तयार करण्यात आलंय. त्यामुळे वारकरी भवनाचा फायदा वारकरी संप्रदायामधील प्रत्येकाला होईल. आध्यात्मिक मार्गाकडे जाण्यासाठी देखील वारकरी भवन प्रेरणा देणारं ठरेल, असे यावेळी पंकजा मुंडे यांनी म्हटलं. सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये हरिभक्तपरायण अमृताश्रम स्वामी महाराज यांचे सुश्राव्य कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आणि श्री क्षेत्र संत शक्तिधामची उभारणी झाली आणि त्या उभारणीनंतर या ठिकाणी एखादं चांगलं वारकरी संप्रदायाचं एखादी चांगली वास्तू व्हावी आणि ती वास्तू आज आदरणीय आमदार ताईंच्या निधीतनं या ठिकाणी उभी राहिली. परंतु तिचं लोकार्पण हे पंकजाताईच्याच हस्ते व्हावं हाही माझा अट्टहास गेले दोन वर्षापासून ताईंना माहिती आहे. आणि ताईंनी मला शब्द दिला होता की ते पूर्ण झालं की मी येईल. आणि मी नागपूरला जेव्हा भेटायला गेलो तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो, परमेश्वराची शपथ घेऊन मी एकही शब्द ताईंना बोललो नाही. मी ताईंना भेटलो फक्त. त्यांनी विचारलं काय चाललं काय नाही, तयारी काय तुझी निवडणुकीची, नगरपालिका आले. म्हटलं हो चालू आहे. आणि ताई बोलल्या की वारकरी भवनाचं लोकार्पण करायचंय, मी येते तू ये. आणि मी तिथून लगेच सीमाताईंनाही तो निरोप तिथेच दिला नागपूरमध्ये की ताईने मी काहीच बोललो नाही, ताई स्वतः बोलल्या की ठीक आहे वारकरी भवनाचं लोकार्पण करायचंय, मी येणार आहे, टाइम ठरवा. या ठिकाणी आदरणीय ताईसाहेब आपण आलात, खरं तर तुम्ही आलं की आम्हा सगळ्यांना दहा बत्तीस हत्तींचं बळ येतं, कारण ही एक ऊर्जा.
या लोकांनी खूप मोठी भूमिका बजावलेली आहे आणि त्यामुळे त्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप मनापासून आभार मानते. ताई, हे वारकरी भवन होण्यासाठी ज्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत ते आपल्या सगळ्यांचे लाडके गोविंद भाऊ घुगे आणि कावेरीताई घुगे, त्यांची खूप मेहनत आहे. मला आठवतं ज्या वेळेला हा ओपन स्पेस होता तो अतिशय कचरा असेल किंवा पडीक असा तो हा भूखंड होता, परंतु ह्या दोघांनी आणि त्यांचे सगळे सहकारी असतील या जोडीने खूप प्रयत्न केले आणि आज तुम्ही बघितलं असेल की एक छान असं मारुतीचं मंदिर उभं राहिलेलं आहे आणि यासाठी त्यांचे खूप प्रयत्न. अगदी छोटंसं मंदिर होतं परंतु ते त्यांनी तिथे छान असं मंदिराचा सभामंडप तयार केला. त्याचबरोबर इथे साडेतीन शक्तिपीठ केले आणि माऊली सती आसरा माता यांचं देखील मंदिर केलं आणि इथलं वातावरण पूर्णपणे त्यांनी बदलून टाकलं. यांनी इथे सतत काही ना काही धार्मिक उपक्रम घेतले, जेणेकरून सत्संग असतील, सप्ताह असतील, कथा असतील, अशा अनेक सारखे कार्यक्रम इथे घेतले आणि त्यामुळे या वातावरणात किंवा या भूमीमध्ये आज वेगळ्या लहरी किंवा एक वेगळं तुम्हाला वातावरण इथे ताई बघायला मिळत आहे.
नेताला आवडतं हे अध्यात्म आवडतं, हे चांगलं काम केलेलं आवडतं, सात्विकता आवडते, तर लोक पण हळूहळू आपल्या नेत्याला आवडतं म्हणून करायला जातात आणि हळूहळू हळू त्याच्यात एवढे रमून जातात. गोविंदचं तसं नाही, गोविंद आधीच याच्यामध्ये आहे. मी गोविंदला किती वर्ष झाले ओळखते, दरवेळी म्हणजे अगदी स्वामी समर्थांची सेवा करण्यापासून ते वारकरी संप्रदायाचे कार्यक्रम करण्यापासून, आणि मला दरवेळी निमंत्रण, काय तर कुठलं तरी प्रवचन आहे, कुठलं तरी कीर्तन आहे, कुठला तरी सत्संग आहे. म्हणजे तसं काही फार वय नाही आहे, दहा वीस वर्ष झाले मी बघते आहे. तर हे सगळं म्हणतात पूर्वी आपल्याकडे वानप्रस्थाश्रमात गेल्यावर देवदेव करायचे, पण आता कलियुग आहे आणि कलियुगामध्ये सतयुगामध्ये काय असायचं, आपण कधी गोष्टी ऐकतो ना सतयुगातल्या, सतयुगामध्ये असायचं महा दोन महाराज आहेत, म्हणजे स्वतः आबासाहेब आहेत आणि महाराज बसले, तर तुम्ही तर आमचे वारकरी संप्रदायाचे आघाडीचे सुद्धा प्रमुख आहे, माझं काही चुकलं तर सॉरी. पण आपल्या पूर्वीच्या काळात सतयुगामध्ये एखादा प्रताप केला तर आपण म्हणायचो आणि सोळा हजार वर्ष म्हणून ना पार्वतीने बेलाची पानं खाऊन शंकराला मिळवलं, एवढं रावणाने एवढं मोठं तप केलं, महादेवाला प्रसन्न केलं, म्हणजे सगळे असुर म्हणजे राक्षस देव माणसं सगळे एवढं तप करायचे, कारण सतयुगामध्ये तेवढे वर्ष होते लोकांकडे. कलियुगामध्ये तसं नाही, कलियुगामध्ये नुसतं नामस्मरण केलं तरीही ईश्वर प्राप्ती होते असं आपल्या संतांनी सांगितलं.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.